नाही दुसरी ताई.
हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा वेळ आहे का आता एवढ्या उशिरा तुम्हाला?
मला आहे, तुम्हाला आहे का वेळ?
हो, मला आहे. उद्या सुट्टीच आहे आणि गुड फ्रायडेची.
अच्छा अच्छा.
हां, बोला ना ताई.
हा हा. ताई म्हणजे मी पहिल्यापासूनच सांगते हा.
हां?
म्हणजे स्वामींनी सेवेत कसं आणलं तेच सांगते म्हटलं ना.
हो, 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 चालेल.
हा.
नाव गाव सांगायचं असेल तर सांगा.
नाही अ, म्हणजे आळंदीवरून बोलते मी.
हो, माझ्याकडे नाव वगैरे सगळं आहे ताई.
हा, नाव नाही सांगत आहे आता, पहिलाच अनुभव आहे ना हा.
हं. आणि जे तुमचं आडनाव आहे ना, तेच आहे माझ्या माहेरचं.
अच्छा.
<chuckles> हं.
हो हो. किती दिवस झाले ना अनुभव शेअर करेन म्हटलं तर काही अ, नाही का वेळच भेटत नव्हता.
हं. हां, हां.
हम्म. ताई म्हणजे मी नाही का अ, सहा सात महिने झाले स्वामी सेवेत आलेले.
अच्छा. हां, हां.
अ, आम्ही नाही का अ, आळंदीमध्ये राहतो आता.
अच्छा. हं, हं.
तिथून नाही का स्वामींचं केंद्र अ, दीड एक तास लागत म्हणजे दीड तास लागत होतं जायला आम्हाला नाही का.
अच्छा. हां, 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 हां.
हा, आणि म्हणजे भरपूर लांब होतं नाही का.
हं, हं, हं.
तर समोरच्या ताई होत्या ना आमच्या ज्या शेजारी राहत होत्या ना, त्या ताई रोज जात होत्या तिकडे.
हं, हं.
मग आम्हाला एक दिवस त्या म्हटल्या गुरुवारी चला ताई म्हटले स्वामींचं केंद्र झालं इथं नवीन एक, चला आरतीला नाही का असं.
हं, हं. अच्छा. हां, हां.
हा, तर त्यांच्यासोबत गुरुवारी गेलो एका नाही का.
बरोबर.
मग माझे म्हणजे मुलगा आहे मला दहा वर्षाचा आणि मुलगी चार वर्षाची आहे.
अच्छा. हं.
त्यांना घेऊन रात्री गेलो आम्ही तिकडे आरतीला, सहा सहा वाजता आरती असते ना.
हां, हां.
आणि मग आरती वगैरे झाली, खूप छान वाटलं नाही का तिथं केंद्रामध्ये गेल्यावरती.
हो, छानच वाटतं. खरं आहे.
म्हणजे मी तेव्हा पहिल्यांदा आरतीला गेलेले, अजून मी कधीच आरती नाही केली स्वामींची, म्हणजे बघितली पण नाही, गेले पण नाही असं नाही का.
हां. <chuckles> अच्छा. हां, हां.
आणि आरती वगैरे झाली आणि ती शेवटी बघा प्रार्थना असते सद्गुरुनाथा हात जोडितो.
हो.
ती प्रार्थना झाल्यावर तेवढं रडू आलं ताई मला, खूप छान वाटलं आणि रडू पण आलं. असं म्हणजे ती प्रार्थना चालू असतानाच रडायला आलं नाही का.
आई गं. हां, खूप सुंदर आहे ती प्रार्थना.
हो हो ना. आणि मी म्हटलं स्वामी म्हटलं अं, इथं जवळ असतो राहिला तर म्हटलं रोज आले असते मी तुमच्या आरतीला नाही का.
हं. आई गं! त्याच्यात असं शेवटी आहे ना, की अंत नको पाहू माझा तू.
पण हम्म. हो हो ना, खूप रडू आलं ताई.
हं.
<chuckles> आणि मग म्हटलं स्वामींना म्हटलं असं म्हणजे मनात बोलले नाही का मी, असे बोलून गेले पटकन फक्त मनात म्हटलं जवळ असतं तर रोज आले असते म्हटलं, एवढं लांबून काय मुलांना म्हणजे घेऊन येणं होत नाही ना.
हां. हं, हं. हां.
आणि रात्रीचं ट्रॅफिक वगैरे असतं रस्त्याने नाही का.
हां. हां, हां.
हम्म. तर ताई आठ दिवसांनीच आम्ही रूम चेंज केली ती. म्हणजे काय योग काय माहिती बघा, आठ दिवसांनी आम्हाला ती रूम सोडायला लागली जिथं आम्ही राहत होतो तिथं.
अच्छा.
हा, आणि जी जिथं रूम भेटली ना ती स्वामींच्या सम- म्हणजे केंद्राच्या समोरच रूम भेटली आम्हाला.
हां. अरे वाह!
बघा म्हणजे गुरुवारीच आलो आम्ही रात्रीचं.
बघा. <chuckles>
आणि म्हणजे माझ्या मिस्टरांनीच रूम बघितलेली, मी काही बघितली पण नव्हती.
हां.
रात्री आम्ही साडेनऊ वाजता अं, सामान वगैरे शिफ्ट केलं, मग मला न्यायला आले नंतर नऊ साडेनऊला नाही का.
हां, हां.
मग त्याच रोडने चालले ते. मी म्हटलं अहो हा रोड तर स्वामींच्या केंद्राकडे जातो नाही का असं.
हां, हां, हां.
तर बोलतात हा तिथं त्याच्या म्हणजे स्वामींच्या केंद्राच्या समोरच रूम बघितली म्हटले. बघा.
किती छान. <chuckles>
हो ना. आणि मग मी म- दर्शन घेतलं म्हटलं स्वामींचं बघा म्हटलं स्वामींनी आठ दिवसामध्ये त्यांच्या सेवेत घेतलं नाही का, असं समोर आणलं बघा.
हं. बघा. हो, याला भाग्य लागतं हां ताई या सगळ्या गोष्टी.
हं. हो ना. आणि मग आता एकदम जवळ आलो ना स्वामींच्या, म्हणजे पाच मिनिटं पण लागत नाही आता.
हो, म्हणजे तुम्ही येता-जाता जाऊ शकता.
हो, म्हणजे सगळं त्याच रोडला आहे माझं नाही का, शाळेत सोडायला वगैरे मुलांना जायला त्याच रोडला येतं सगळं.
ओह! हां, हां.
हो ना. आणि मग असं छान वाटलं ना.
हं.
तर मग तिथून पुढे मी सेवा चालू केली. मला जास्त काय माहीत नव्हतं कसं काय सेवा करायची नाही का.
हां, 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 हां.
मग ते स्वामींचं सारामृत नाही का ते पोथी,
हां.
ती आणली मग मी घरी नाही का, स्वामींचा फोटो आणला, स्वामींची माळ आणली.
अरे वाह! हां, हां.
हो. आणि मग पारायणाच्या बद्दल काय माहीत नव्हतं.
हां.
मग चालू म्हटलं क क- त्या ताईंना विचारलं असं तिथे एका ताईंना विचारलं नाही का, कसं काय करायचं पारायण असं तसं.
हं.
पण त्यांना मी विचारलंच नाही माळ कशी जप करायची नाही का.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
तर मी ती माळ ना म्हणजे आपण जे असे मणी अ, आतमध्ये ओढतो ना, तर मी ते मणी बाहेर लोटत होते.
हां, हां, हां. अच्छा. अरे बापरे!
म्हणजे मला माहीतच नव्हतं का अशी अशी माळ मी कधी बघितलंच नाही असं नाही का.
हां, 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 हां.
तेव्हा असं लक्षात पण नाही आलं का YouTubeला सर्च वगैरे करून बघ बाबा असं नाही का.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आपले मी भोळ्याने करत राहिले नाही का.
हां, हां, हां.
हो. अ, चार पाच दिवस झाले आणि दुसरे एक ताई आल्या शेजारच्या अशाच रूममध्ये नाही का.
बरं. हां, हां.
त्या म्हटल्या अ, तुम्ही पण स्वामींचं करता का? म्हटलं नाही, आत्ताच झाले चालू, चार पाच दिवस झाले नाही का.
हां.
तर त्यांनी असाच विषय काढला तर म्हणे माळजप कशी करता तुम्ही? त्यांनीच होऊन विषय काढला नाही का, असं विचारलं.
हां. स्वतःहून बघा.
हो, स्वतःहून म्हटलं अशी करते, दाखवा म्हटले कशी करता तुम्ही. ते देवघरामध्ये आल्यात, त्यांनी बघितलं, म्हटलं अशी करते. नाही म्हटले तशी नाही करायची माळजप.
हं.
अ, असं बाहेर त्यांनी सांगितलं मला नाही का कोणत्या बोटाने धरायचं काय.
हां, हां, हां.
ह्या तीन बोटामध्ये करायचे म्हणे नाही का असं.
बरोबर. हां.
आणि मग मला तेव्हा असं वाईट वाटलं नाही का, म्हटलं आता काय करायचं, स्वामी तर रागवतील नाही का, असं तसं वाटलं मला, म्हणजे खूप भीती वाटली मला.
<chuckles> आई गं! हं.
मग मी रात्री दिवा वगैरे लावायला बसले, म्हटलं स्वामी म्हटलं माझी तर लई मोठी चूक झाली बाबा नाही का असं.
हां, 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 हां.
मी तर अ, दिवस झाले जपमाळ करते, म्हणजे चार पाच दिवस झाले. मी तर माळ उलटीच जप केली बाबा असं नाही का.
हां. हां, हां, हां.
तर ताई काय झालं, अगरबत्ती जी लावली होती ना, त्याची ती उदी असते ना वरची ती, ते असं थोडंसं निघली आणि स्वामींच्या फोटोच्या मागं जाऊन म्हणजे फुलाच्या मागं जाऊन पडली बरोबर फोटो समोर.
हां. हां, हां. ओह!
हो ना ताई, म्हणजे ते मी बघितलं नाही का असं हां.
बघा. आणि हे बघा नकळत झालेली चूक ना ताई चूक नसते.
हो ना.
हां.
बरोबर ती फोटोच्या समोर पडली म्हणजे फुल होतं ना स्वामींपुढे ठेवलेलं.
हां, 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 हां.
त्या फुलाच्या बरोबर मागे जाऊन पडली असं स्वामींच्या फोटो समोर नाही का.
हो.
हो ना. आणि मग तेव्हा मला असं म्हणजे त्यात स्वामीच्या केंद्रात मी सांगितले का ताईंना, ते म्हटले तुमची जी आहे ना सेवा तुम्ही केली ती स्वामींनी तुमची स्वीकार केली बाबा असं नाही का.
बरोबर. हां, हां, हां.
हं. असं झालं मग परत नाही का एक दिवस आहे ना, असं सेवा चालू होती सात दिवसच पारायण ते ना असतं ना सारामृतचं.
हां. हां, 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 हां.
मग एक दिवस चौथ्या का पाचव्या दिवशी अ, माझे मिस्टर नाही का बाहेर चालले होते, म्हणजे बाहेर गेले ते संध्याकाळी आल्यावर.
हं. हां, हां.
आणि त्यांचे एक मित्र आहे ना, ते खूप अ, म्हणजे दारू पितात नाही का.
अ, बरं. हां.
हां, त्यांच्यासोबत ते बाहेर गेले होते.
हां.
आणि त्यांचा कॉल बंद होता माझ्या मिस्टरांचा.
हां, हां.
म्हणजे हे काही करत नाही, पण त्यांच्यासोबत होते नाही का असं.
हं, हं.
आणि फोन लागलाच नाही त्यांचा, अकरा वाजले तरी फोन लागत नव्हता, बंद सांगत होता नाही का. आणि इथे नवीन रूम चेंज केलेली ना, मला माहीत नाही इथलं काही नाही, काही नाही आणि कसं भीती वाटते ना नवीन रूम असल्यावरती.
हां, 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 हां. बरोबर, हं. हां, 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 हां.
आम्ही पार्किंग म्हणजे खालीच आहे, पार्किंगमध्येच राहतो आम्ही नाही का.
हां, हां, हां.
हं, हं. तर असंच मग अ,
बघा, किती सुंदर ना ताई. <chuckles> म्हणजे स्वामींना आपली खूप काळजी असते, प्रत्येक गोष्टीची.
हो, हो. हो ना. हं.
हं. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
नाही थांब थांबा ना ताई थोडं राहिला अजून.
हं, बोला, बोला.
हां, तुम्हाला वेळ नाही का?
नाही, मला भरपूर वेळ आहे ताई, उद्या सुट्टी आहे आणि आता साडेदहा जरी झाले तर काही मला प्रॉब्लेम नाहीये.
हं, हं.
बोला ना.
हां ताई आणि काय झालं मग यांचा फोन लागत नव्हता ना, तर मी म्हटलं खूप उशीर झाला, यांचा फोन तर लागेना नाही का.
हां, हां.
असं स्वामी पुढे म्हटलं आता काय करायचं म्हटलं, मला तर खूप भीती वाटत होती ना रात्रीचं.
हो, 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 हो.
असं स्वामींचा जप चालू होता रात्री नाही का.
हां.
मग यांचा फोन आला त्यांच्या मित्राच्या फोनवर बारा वाजता.
हां, हां.
का मी कुठं म्हणजे परभणीला चाललो म्हणले मी. इथून पुण्यातून परभणी खूप लांब आहे ना.
हां, हां. हां, हां.
तिकडे चाललो म्हटले मी.
हं.
आणि दोन तीन दिवस लागतील मला यायला बाबा, त्यांच्यासोबत चालले म्हणे, त्यांचं काहीतरी काम आहे असं नाही का.
हां, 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 हां.
मी म्हटलं एवढं लांब चालले दोन तीन दिवस आणि इथं नवीन रूमवर आलेलो, काही माहिती नाही काही नाही नाही का असं. मला खूप रडू आला नाही का तेव्हा आणि भीती पण वाटत होती.
हां, हां. बरोबर, हं. आई गं! हां.
हो. तर ताई असं आणि रात्री मला झोपच नाही आली रात्रभर नाही का. मग स्वामींना म्हटलं आता जाऊ दे, यांचा फोन बी बंद होता ना.
हां, हां, हां.
मग म्हटलं जाऊ द्या, गेले तर सुखरूप जाऊ द्या आणि लवकर वापस येऊ द्या नाही का.
हां, हां, हां. हां, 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 हां.
असं स्वामी पुढे म्हटलं आणि रातभर माझा जप चालूच होता.
हां, हां, हां.
ताई मला तीन वाजता स्वप्न पडलं, तीनला पाच मिनिटं कमी असताना.
हां, हां.
का दरवाजा उघड, मी आलोय बाहेर असं.
ओह!
हो.
अरे बापरे! हां, हां.
मग मी म असं स्वप्न पडलं आणि पटकन उठले नाही का, जागेच जाग आली मला.
हां. जागा
तर बघते हां, दरवाजा उघडला. मग दरवाजा कसा उघडेल रात्रीचं, नाही ना उघडू शकत दरवाजा.
बरोबर. हो, हो.
हो ना. तर मी हं.
नाहीच उघडायचा आणि.
तर मी अ, थोडीशी नाही का खिडकी उघडली साईडची.
हां, हां.
खिडकीतून बघू लागले. आहेत का बाबा हे बाहेर खरंच आलेत का? मला स्वप्न पडलं, मला कळेनाच गेलं ना ते.
हो, हो, हो.
हं. तर ते नव्हते बाहेर. मी म्हटलं असं कसं झालं?
हं.
मला तर स्वप्न पडलं नाही का.
हां, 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 हां.
तर लगेच लगेच दोन दोन सेकंदामध्ये गेटचा आवाज आला बाहेर.
अच्छा, हां.
आणि ते आलेले गेटमधून आतमध्ये.
बापरे!
बघा हो ना. आणि मग आले ते दरवाजा म्हणले खोल दरवाजा, म्हणजे शीतल दरवाजा खोल नाही का असं आवाज दिला.
हां, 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 हां.
तर मी दरवाजा खोलला तर म्हणे म्हटलं कसं काय आले तुम्ही वापस? म्हणे आम्ही नाही का ते गणपतीचं मंदिर आहे ना अ, याच्या रांजणगावमध्ये.
हं. हां, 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 हां.
इकडे परभणीला जाताना हो. तर म्हणे तिथे गेलो गाडीच बंद पडली म्हणले.
हं.
आणि ते जे असतात ना गाडी नीट करणारे, ते म्हटले की ही गाडी पुढे नाही जाऊ शकत, वापस तुम्ही जाऊ शकता आळंदीला, पण पुढे नाही जाऊ शकत गाडी तुमची.
बापरे! हां, हां. अरे बापरे!
बघा. हां आणि हे तिथ हे तिथून वापस आले म्हणे, असं झालं.
हां.
हो ना ताई.
हां.
आणि अजून एक तिसरा अनुभव आलेला, ते सात म्हणजे सात दिवस पारायण केलं ना मी.
हां, हां, हां.
सातव्या दिवशी नाही का असंच मी ऐकलं होतं का स्वामी येतात बाबा आपल्या घरी उद्यापन केल्यावर सातव्या दिवशी नाही का.
हं. हं. हां, हां, हां. बरोबर.
असं मग मी हो मग आदल्या दिवशी मी ना लाडू वगैरे विकत आणले आणि त्यांना जे आवडतं सकाळी लवकर आवरून नाही का नऊ वाजेपर्यंत सगळं स्वयंपाक वगैरे करून ठेवलं, ताट बनवून ठेवलं.
हं.
म्हणजे पुरी भाजी असं भजी नाही का ज्यांना जे आवडतं ते सगळं.
हां, हां, हां. हो, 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 हो.
आणि ताट बनवून ठेवलं आणि बाहेर रांगोळी वगैरे काढली. आता म्हटलं पारायण सातव्या दिवशी वाचायला बसावं आणि मग उद्यापन झालं ना मग नाही का नैवेद्य दाखवून.
हं. हां, हां, हां.
हं. तर ना अ, त्या मी दारामध्ये नाही थोडं हळदीचं लेपन करतात ना ते हे टाकून गोमित्र हां.
बरोबर. हां. हं.
तर ते लेपन करत असताना असं सहज मनात आलं, खरंच स्वामी येतील का म्हटलं माझ्या घरी? हे काय कसलं खरं म्हटलं, हे खरं नसेल म्हटलं, कसं स्वामी माझ्या घरी येतील बरं जेवायला येतील का असं नाही का असं मनात विचार आला फक्त.
हां, हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
आणि ताई माझ्या पलीकडे दोन रूम आहे अजून नाही का असं म्हणजे आम्ही रेंटनेच राहतो ना सध्या आता.
बरं. हां, हां.
तर त्या रूमा सोडून एक असं म्हणजे माझ्या माझ्या मागे एक ते साधू असतात ना, ते हातामध्ये बघा पाण्याचं हे असतं. ते साधू हो, ते साधू येऊन उभे राहिले मला म्हणतात, अं, "बाई पाणी दे मला."
कमंडलू.
असं.
अ, हां.
म म्हणजे त्या दोन रूमा सोडून त्या माझ्याच रूमपाशी येऊन उभे उभे राहिले माझ्या मागं अचानकच.
बघा. हां.
बघा आणि मग ते म्हटले, "मी आतमध्ये येत नाही म्हणे, बाहेर दे मला चेअर बसायला." नाही का.
हां, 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 हां. बघा.
तर बाहेर ते ब हां, बाहेर बसले गेले, त्यांनी दर्शन वगैरे घेतलं.
हं.
मग म्हटलं, "आता सगळं छान होणार आहे तुझं."
हं.
असं तसं नाही का, दर्शन वगैरे घ्यायला लावलं.
हां, हां, हां.
आणि पण माझ्या लक्षात नाही आलं का त्यांना ताट ते देवा जेवायला असं काही नाही का.
अच्छा. हां, हां.
माझ्या असं मनात विचार आला, मी स्वामींनाच अजून नाही ठेवलं, त्यांना कसं देऊ म्हटलं मी, असं नाही का.
हां, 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 हां.
अजून स्वामींना मी वाच मला अजून वाचन करायचंय म्हटलं, वाचन झाल्यावर नैवेद्य ठेवीन ना स्वामींना मी. मग ह्या बाबांना कसं देऊ आता अगोदर नाही का मी असं मग त्यांना मी दिलं नाही ते ताट असं नाही का.
बरोबर आहे. हं. हां, हां.
मग त्यांनी ते म्हटले, "बाई मला तुझं जेवण नको" असं बोलले.
हां, हां, हां.
मला फक्त चहा चहा कर म्हटले, मला काळा चहा कर, दूध नको टाकू.
बापरे! ओह! हां, हां.
बघा मग त्यांनी असं म्हणजे मनातलं ओळखलं, पण तेव्हा मला समजलं नाही, नंतरून समजलं ते नाही का असं.
हां, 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 हां.
हां, मग त्यांना काळा चहा दिला, चहा वगैरे पेले आणि मग म्हटले, "आता सगळं तुझं छान होणार आहे बघ" म्हटले.
बघा.
हो ना. <chuckles> आता स्वामींच्या कृपेने ताई, स्वामींच्या कृपेने माझं इथे आता बांधकाम पण चालू आहे नाही का आळंदीमध्ये.
किती छान. अरे वाह!
आता हो, आम्ही जिथे जागा घेतली तिथेच जवळच राहायला आलो ना आम्ही. म्हणजे रूम पण तिथेच केली आणि तिथेच जागा घेतली ना.
हां, हां, हां. हां, हां.
बांधकाम पण चालू आहे बघा वर्षामध्ये म्हणजे नाही का जागा घेऊन बांधकाम पण चालू झालंय.
अरे वाह!
सगळी ही स्वामींचीच कृपा.
किती छान ताई.
हो ना ताई. आता पण स्वामींची इच्छा आहे बघा, मला ते पारायण करायचं ना आता.
हां, हां.
आता वीस तारखेला चालू होतं बघा पारायण ते. सव्वीस तारखेला संपतं.
हो, हो. आता वीस तारखेला. हां, हां.
हो, तर मला होत नव्हतं ना मागल्या वेळेस मी केलं नाही स्वामी प्रकट दिनाच्या वेळेस नाही का. मुलं शाळेत असल्यामुळे.
हां, हां.
आता दोन्ही पण मुलं माझ्या गावाला गेले ते बघा.
हां.
म्हणजे आता स्वामींची इच्छा माझ्याकडून ते करून घ्यायचं. <chuckles>
हो, आपण पण त्या दिवसापासून अ, चरित्र सारामृतचं पारायण सुरू करतोय.
रोजचा एक अध्याय असं.
अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा. हो, ते ते पण ते कांचनताई आहे म्हणे, एक कांचनताई म्हणून आहे एक.
हां, हां.
त्या पण घेतात हे नाही का रोजचं पारायण. ते पण करते मी रोज एक अध्याय वाचते.
हो का?
हां, सगळं म्हणजे सोमवारी अ, शिवलीला अमृत असतं, मंगळवारी दुर्गा सप्तशती असं नाही का?
हां.
हं, बुधवारी नवनाथांचं, गुरु शुक्र शुक्रवारी परत देवीचं असं नाही का?
हां. हां, हां, हां. त्यांच्या ग्रुपला आहेत का तुम्ही?
हां, दर म्हणजे प्रत्येक वारी हां, प्रत्येक वारी असं ताईंचे पण.
अच्छा, कुठल्या ग्रुपला आहे ते?
त्या ता कांचन काकडे का काही नाव आहे त्या ताईंचं. असं.
हां, हां, हां.
हं, हं. त्यांचे खूप
कुठल्या ग्रुपला आहे पण कुठल्या ग्रुपला आहे ते?
आपल्याच ग्रुपला टाकतात की ताई त्या.
हां, बरोबर कांचनताई बरोबर.
स्वामी ओम कांच हो, त्या खूप छान आहे हो ताई.
हो.
खूप सेवा करून घेतात सगळ्यांची आणि त्यांच्यामुळेच हे सगळं माहीत झालं.
हो. हं.
मला तर माहीत पण नव्हतं कुठला ग्रंथ काय नाही का असं.
हो ना. हां, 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 हां.
त्यांच्यामुळे सगळ्या ग्रंथांची ओळख झाली. सगळं पारायण करते आता रोजचं मी नाही का.
किती छान, किती छान.
हो ना ताई. हो.
आणि ना हे बघा, आपल्याला आता इथं जर बिझी आहोत आपण काही असं, तरी पण नुसतं YouTubeवर लावून दिलं ना ताई, तरी आणि आपण ऐकलं, तरी त्याचं काही ना काही पुण्य आपल्याला मिळतच असतं.
हं. हं. हो ना, तुमचं पण ताई मी रोज ऐकते अनुभव नाही का जसा वेळ भेटेल तसं.
हां, बरोबर आहे. जसं वेळ मिळेल तसं ऐकायचं.
हो. हो ना. आता माझी इच्छा होती स्वामी म्हणजे मला घरात जायच्या आधी स्वामींना घरात आणायचं नाही का माझ्या.
हां, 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 हां.
म्हणजे नवीन आता वास्तुशांती घालायच्या अगोदर. तर मी ती स्वामींची प्लेट मागवली नावाची नाही का, ती पण बघा आली गुरुवारचीच गुरुवारीच आली ती पण.
अच्छा, हां. ओह! <chuckles> बघा.
हो ना, म्हणजे इथंच आले आता हो. ते स्वामींच्या नावाची नाही की हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो.
हो.
हां.
हां, हां. ते ऑनलाईन मागवली का?
हो, ऑनलाईन मागवली.
ओह! अरे बापरे! <chuckles>
हं. <chuckles> तुमचा अनुभव खूप छान आहे ताई, मी रोज ऐकते.
हो का?
हो ना.
खूप छान ताई, मला तुमचा पण अनुभव आहे हे आवडला खूप.
हं, हं.
जास्त ते अ, म्हणजे आता मी काही जास्त बोलत नाही. पण जेवढं शक्यतो पैसा कमी टाकता येईल तसं करायचं. आता ती प्लेट आपल्याला कुठे बनवून मिळाली असते.
हो ना. हं.
आता त्याचे पैसे किती लागले आता ते काही मला माहिती नाहीये.
नाही मॅडम, ती म्हणजे छोटीच आहे, लई मोठी नाही, नाही का.
हां, पण म्हणजे असं स्वामींच्या नावावर सगळीकडे आता असं व्यापार करतात ना लोकं, बिझनेस.
छोटीच बनवली आहे. हो, हो, हो.
हं, हं. आता मी
नाही, माझी इच्छा होती ना स्वामींच लावायच्या घरामध्ये असं नाही का.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आता कसं काय स्वामीमुळेच ते घर झालं ना, म्हटलं नाही का स्वामींना पहिल्यांदा असं.
हां, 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 हां.
हं.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी शेअर करते हां ताई.
हो, हो. ठीक आहे चालेल.
हं, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.